स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीनिमित्त लावलेले बॅनर फाडून चोरीला. अंबादास कोळसकर, बदनापूर प्रतिनिधी. तालुक्यातील हत्तीनाला येथे नियोजित शिवसेना संपर्क कार्यालयावर जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब घुगे यांनी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीनिमित्त बॅनर लावले होते. परंतु काही अज्ञातांनी ते बॅनर रात्रीच्या वेळेस चोरून नेले असता असा प्रकार घडू नये म्हणून शिवसेना शहर प्रमुख अंबादास कोळसकर, विधानसभा संघटक कैलास दुधानी, युवासेना शहराध्यक्ष अमोल दाभाडे, युवासेना शहर प्रमुख कैलास खैरे, शिवसेना उपशहर प्रमुख रमेश चोरमारे व इतर शिवसेना कार्यकर्त्यांनी पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे बदनापूर यांना निवेदन देऊन हे कृत्य ज्याने कोणी केले असेल त्याला त्यावर लवकरात लवकर शोधून योग्य ती कारवाई करावी, नसता शिवसेनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल.